समिती भंडारा जिल्ह्याच्या वतीने काल दिनांक दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भंडारा या ठिकाणी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचे मागील पंचवीस वर्षापासून जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुनील भोपे, दिलीप मडामे, भाऊ कातोरे हे महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून आमरण उपोषणाला बसले आहेत आणि अहिंसेच्या मार्गाने त्यांनी हा आपलं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराज जे जैते रयतेचे राजे आहेत, ज्यांनी तलवारीच्या बरोबर हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून इथला दलित शोषित कुचला जो समाज आहे त्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम केलं, अशा माध्यमातून त्यांनी आज या आपल्या आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आणि शासन त्यांच्या या ज्या मागण्या आहेत प्रकल्पग्रस्तांच्या त्या मागण्यांकडे वारंवार दुर्लक्ष करत आहेत. कारण या गोसेखुर्द प्रकल्प प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत. त्यांनी शासनाला सांगितलं की तुम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला आम्ही नोकरी देऊ, जे भूमिहीन झाले असतील त्यांना शेत जमीन देऊ, जे बाधित झाले असतील त्यांना घरं देऊ, वाढीव मोबदला देऊ. परंतु आजपर्यंत या शासनाने काही दिलेले नाही. आणि जे आमदार खासदार आहेत त्यांनी आम्ही जे पाच वर्षाकरता निवडून दिलो ते त्यांनी कोणत्याही प्रकारचे आंदोलन संघर्ष केलं नाही आणि शासनाच्या त्या विविध योजना आहेत त्या आपल्याकरता लादून घेतल्या आहेत. म्हणून जे आमदार खासदार आहेत त्यांनी आम्ही ज्यांना मतदान केलो, पाच वर्षाकरता निवडून दिलो, त्यांनी आपल्याकरता सुविधा लावून घेतल्या, परंतु आम्ही आपल्या हक्काची लढाई लढत आहोत. आमच्या शेतजमिनी गोसेखुर्द प्रकल्पात गेल्या आहेत, आमच्या मुलांना आज नोकरी गेल्या नाही, आज आमच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत या प्रकल्पग्रस्तांनी काय करावं? शासनानं जे प्रकल्पग्रस्त बाधित आहेत त्यांची तात्काळ दखल घ्यावी, कारण ते आपल्या स्वतः वैयक्तिक स्वार्थासाठी या ठिकाणी उपोषणाला बसले नाहीत आणि ते कालपासून उपोषणाला बसले आहेत. परंतु येथील पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन प्रशासन आहे त्यांनी त्यांच्या आमरण उपोषणाला साधी पोलीस प्रोटेक्शन दिलेला नाही. ही फार शोकांतिका आहे. म्हणून प्र प्रकल्पग्रस्तांच्या ज्या समस्या आहेत, गोसीखुर्द प्रकल्पग्रस्त नोकरी करिता प्रमाणपत्र देण्यात आले ते दोन हजार बावीस तेवीस पासून रद्द करण्यात आले, ते त्यांना पूर्ववत मिळाले पाहिजेत. वाढीव कुटुंबाला दोन पॉईंट नव्वद लाखाचं प्रकल्पग्रस्त बाधित व बाधित यांना दोन लाख नव्वदचं पॅकेज देण्यात यावा. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त भूमियांना कमीत कमी एक एकर जमीन त्यांना मिळाली पाहिजे. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त बेरोजगार असल्याने त्यांना पोट भरण्याचं साधन त्यांच्याकडे नाही. त्यांच्या मुलाबाळांना रोजगार दिला पाहिजे. तिसऱ्या टप्प्यातील उर्वरित गावांचे पुरांमुळे नुकसान होत असल्याने त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. पंच्याहत्तर टक्के शेतजमीन गेली आहे अशा गावांचे व बावीस गावांचे तात्काळ पुनर्वसन करण्यात आले केलं पाहिजे. त्याचप्रमाणे भंडारा तालुक्यातील जो निमगाव गाव आहे तो सुद्धा पंच्याहत्तर टक्के त्या गावातील लोकांची जमीन गेली आहे, तो सुद्धा बाधित आहे. त्यांना फक्त पहिला ते निमगाव एवढा रस्ता जाण्याकरता आहे. त्या गावाचे सुद्धा शासनाने पुनर्वसन करून करून त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून जिल्हा प्रशासनाने प्रकल्पग्रस्ताची ज्या म्हणजे त्यांचं प्रकल्पग्रस्त ज्या समस्या आहेत त्या शासनाने त्यांच्या समस्येकडे तात्काळ लक्ष द्यावे आणि या आमरण उपोषणाला भेट देऊन त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांनी तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न करावा. मी संजीव भांबोरे, प्रेस संपादक, पत्रकार सेवा संघटनेचा राज्य सरचिटणीस आहे आणि आपण त्यांची या प्रश्नाची तात्काळ दखल घ्यावी एवढं बोलतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.